आता जेवलं मित्रांनो दोन वाजता, दोनदा जेवण झालंय रोग आणि एक एक गिलास चाय,
चाय पीने को आ जाओ.
गावरान म्हशीच्या दुधाची.
ये गौ गौमूत्र है.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आज चाल जात आहे कुकरवर. कुकर म्हणजे गॅसवरलं कुकर नाही बरं का, तर हे हळद शिजवायचं कुकर. तर आज माझा पहिला दिवस आहे, नाईटभर काम करायचं आज. तर बघूया आपल्याला होते का नाही ते कुकरवर काम. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आज रात्रीला लई मजा येणार आहे. दोन आणि दोन तीन, दोन आणि दोन तीन नाही चार. तर मस्त चौघे जण हवाच गाडी ढकलायला. बंडा बंडा ए बंडा शिजवायच ना आधी, हळद शिजवायची. येडा हास तू. पलाटी कोचा पण तुझ्या हो का मी कोचा बापरे, यांची जागा ठेवली नाही रे पलाटी कोचायला. पलाटी कोचायला जागा ठेवली नाही, सगळे लाकडं भरून टाकले. कणकण पडले नाही.
काय मात्र पाणी सांगतो बाई.
आता म्हणलं की नाही?
पाणी पाणी गळायला रे देवा.
भूक लागली रे. तर बघा मित्रांनो, ए त्यात काय टाकायला तू पाणी त्यात नको टाकू दादा. काय त्याचं चिकुल का लागला?
पुढे ढकल बारक्या, ए बारक्या गाडा ढकल पुढे. तिकल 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 तोंड चक्का ढकल ढकल.
हे आमचा इना भट्टी मास्तर.
झाकुक झिपुक झाकुक झिपुक.
हप्त्यावर मोबाईल येते की नाही सांगा.
येते येते येते.
हे काहाला करायला नको धोंडबा.
काय व्हिडिओ करणार आलो मी, शूटिंग करायला लागलो. चा माही खोडं सगळेच पेटली.
वगैरे येईना मग बंद कर, भरली रे बंद कर.
भूक लागली रे मायच्यानं.
भलाई लागली.
वट हे आमचा समाधान. ए अंगावर अंगावर अंतर अंतर व्यवस्थित सोड.
काय करायलो मी? कवा टाकले बे त्या? सरळ टाक, वाकड टाक.
एवढा ढगा मित्रांनो. आता वाजले फक्त साडेआठ. चला, हे आमची माझी जागा होय. हे हे खोडं पेटले की रे सगळेच.
भेटलं.
भाऊ पाणी टाकायला लागते, नाही तर जेवू देणार. दुसरी दुसरी गाडी येते, लवकरच येते.
सन सन पेटले कुठची पेट म्हणलं तर पेट ना तर
आता इजले ना पुन्हा मदत करून जावी ना पुन्हा बाहेर.
मग बाहेर होईना, बाहेर होते सार ते जाळ कवाय होते रे त्याचं.
मदत का?
हां मधात राहो, हे बाहेरले खोडं पेटू नाही. मधात किती जाळ हो.
आता हे खोड बोल झालं मदत पेटी गेली.
हां येरीच पेटी. पाणी काय लय पडलं काय याच्यावर काय?
भक्ती होय माय.
माय चाय पाहुण्या भोगणना साखर आणला की साखर तर मीच आणली म्हणा.
बघन आण ना बघन कपा.
हो चहा बनवा लागते एकदा.
जेवण पण ना आता.
हां जेवणच बनवायचं. नाईट आपलीच होय आता. हालत
चांगला करा. दोन दोन घंटे
मोबाईल भारी आहे.
भारी नाही हो, ठीक आहे मोबाईल.
आणायचा एक एक फूट.
नाही रे.
हे आमचे कुकरचे मालक यावर्षी नवीन आणलेले आहे. कोणाला शिजवायचं असेल तर कमेंट करा.
तीन घंटे लाईट करा म्हणून.
बाप्पा लग्न का डबल करतो कर भाऊ.
हे नको ते अगोदर.
मला पैसे भेटायले ना
काहीच होईना त्याला. हो तू टोपले टाक.
हे रे.
आणि ते हे खालते घेऊन पाहिजे सरळ पाट ते मारलेलं टाकला होता.
ते दुसरं होय रे.
काय?
ते पोरं झोपले का येईन तिथं.
याला काय हळदीचा हेडू करा.
का कसा बाप्पा निघाले हळदीच्या. तर झाले मित्रांनो हळद शिजून बावीस डबे. तो वाजले रात्रीचे साडेबारा. तर राहिला बंडा. मांडलं मांडलं. तर माझं काम जाळ घालणं फक्त.
चलो हम चाय बनाते अब.
म्हणून तर टाइम लागते ना बंडायला. तुम्ही सांगितलं
चहा चहा करू काय?
कर म्हणायला तर
चा बंडा काढा तुम्ही, मी चहा करतो. चला चलो. विलास पाटील धनुष्यबाण घेऊन बंडा काढत आहेत. सगळ्या एकदाच पडा फारीवर.
अरे आहे अरे ओढाय तुम्हाला तर मला नाही का?
ए जाणार रे आता दोघी घरी की हातात दे.
ए पडती लय एकदाच हे करू नको. हट. अरे बैल इकडे कोण इकडे यायली?
दरी कर मावरा.
अरे सांडायला रे धमान्या. ए सांडायला. चला तर मित्रांनो एकदा यायला चहा पाजूत गरम गरम करून, म्हणजे कसं आता बंड्याला सुरुवात झाली. चलो ए भोगाना भरून करू का एकदा? डबल डबल करायची गरज पडणार ना रे. चिनी गोड चिटूक करतो बा. साखर खाऊ नको तिकडे वर जाय. कडू डक चहा होती आता.
नको करू करू नको.
कडू करणार नाही. पत्तीच पडली नाही तुझ्याकडे बोलत बोलत. तर कशी चहा करायची आपल्याला? आपलं जाळ लावायचं. चलो
तुम्ही उभे राहून फारी
हे काय म्हणणं आलं?
चलो.
तुम्हाला कळणार का? मला नाही ऐकता. मी तुम्हाला एका तिथं सांगले वरती करा सांग ना बा म्हणलं मी तुम्हाला.
कसं आहे आमची स्टाईल चहा बनवायची? ए बैलो जरा पुढे बघा, भोगण्यासहित नाही चल मला. चलो आ गए हम चाय का भोगन लेके. तुम्ही मोबाईल पकड. जाळं इथून गेला की रे आपल्या चार्ज होणार. कोण आहे रे ते? शिवाचं लय मस्त होत रे असं बसाय म्हणून.
तू काय घेऊ?
इकडे आपलं चहाचं बघ, झटकेपट चहा बनायला बनणार रे. कवट्या पोचू का रे?
हो का?
गाडी तिकडे बंडाची येईल, निघणारे नाही द्यायला. भरायची आहे ना अजून. आहेत की नाही झालं तर म्हणतात बोगन निष्ठून पडाव म्हणतात.
बंद कर, स्टॉप कर. पोळायचं नातरा पण आहे खाली लोक. चाय चाय
एक माणूस इकडे फिरून गेला नाही का?
चहा आमची गावरान दुधाची चाय, गावरान म्हशीच्या दुधाची चहा आहे. दाखव चहा, दाखव आपली. चलो चलो ए चलो चहा पीने का जाओ. उकळी मारायची हो ना, ढकल पण ना. याला हात लावा आता. लाईन आहे वाटतं येत नाही.
अरे बाबा, मागे इथे तुम्ही तो.
याला भोकाड पडते सुनील आता भोग या डब्याला.
हो, या कप धुवून चहा कर.
ज्याला चहा पियाची आहे त्यानं यावे.
आम्हाला एक माणूस जसं ध्यान भरायची
अरे ते वाप निघाल, चहा पिणार नाही.
त्या मायला मग चहा वाचून दिला तर काय मरणार काही नाही.
आता तुला करू नाही देतो ना, वस्तू नाही देतो. पाजू का, पाजू का नरड्यात?
बंद केला का? चालू.
मग तिच्यावर गाणं सोडतो की
गाणं जोडताय नाही बाबा याच्यावर.
काय होईना म्हणलं
गॅस तुला दे ना, गिलासच घेतो.
तर. मारवाडी. सुनील चहा पिना का?
नाही बाबा, मी पिणार.
मग इन्यात पितच नाही चहा.
साले को चाय दी तो दी, उल्टे ऊपर से ताना मार रहा है.
जराशी ठेवा लागते पण रे.
आता जेवलं मित्रांनो दोन वाजता, दोनदा जेवण झालंय तो, आणि एक एक गिलास चाय
चाय पीने को आ जाओ.
गावरान म्हशीच्या दुधाची.
हे गौ गौमूत्र आहे.
हो.
<laughs>